साईनाथ महाराज के ओम साई साहेब बाबा के साईनाथ महाराज के साहेब बाबा के साईनाथ महाराज के ओम साई ओम साई ओम साई साहेब बाबा के पालकी वाले बाबा के.
रमेश, रमेश भाऊ, हार आहे ना, हार इथं बांधा. हे बघ, याला बांधा, याला वर.
नमस्कार, मी निलेश पापाळे. आपण पाहत आहात शहरवासियांचा पुकार. आज घोडबंदर मॉडर्न कंपनी या ठिकाणावरून श्री क्षेत्र श- शिर्डी या ठिकाणी पदयात्रा निघाली आहे. आपल्यासोबत साई भक्त या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याहून जाणून घेऊया की शिर्डीच्या पायी यात्रेमध्ये त्यांना काय आनंद आहे आणि त्यांना काय खरं मिळतं, तर आपण प्रत्यक्ष त्यांच्याहून जाणून घेऊया. तर अ, काय नाव आहे आपलं?
माझं नाव श्रीकांत गोसावी. मी एक अ, या बाबांसोबत जो जाण्याचा अनुभव आहे त्या अनुभवामध्ये एक अनुभव घेण्यासाठी एक छोटासा साईसेवक आहे. आमच्या मंडळाचं नाव आहे श्री साई श्रद्धा मित्र मंडळ. पालखीसह पदयात्रा निघणाऱ्या आमची एक घोडबंदरमधील मानाची पालखी आहे. त्याचप्रमाणे आमच्या पालखीचं हे चोवीसावं वर्ष आहे. पुढच्या वर्ष आमचं पंचवीसावं असणार आणि आम्हाला प्र खूप आनंद होतो आहे की निरंतर बाबांची सेवा करण्याची संधी आम्हाला या मंडळाच्या माध्यमातून मिळते. मंडळाची कार्यकारिणी, मंडळाची माणसं, मंडळातील सदस्य खूप मनोभावाने मा बाबांच्या खूप बाबांना खूप मनोभावाने पुजतात आणि तोच भक्तिमय आनंदाचा सहवास असा आम्हाला हा पुढचे आठ दिवस चाललेला असतो.
आता या पालखी मंडळामध्ये आपल्या आता यावेळी किती सदस्य आहेत, किती साई भक्त आहेत?
यावेळी या आपल्या पालखी मंडळात बत्तीस महिला सदस्य आणि पूर्ण बघण्यात आलं तर एकशे ऐंशी ते एकशे नव्वद असं पूर्ण महिला आणि पुरुष सदस्यांची अशी टोटल संख्या आहे.
अच्छा, तुमचं किती वर्ष आहे तरी पण या पालखीबरोबर?
माझं ह्या आठवं वर्ष आहे पालखीमध्ये.
काय मिळतं असं साई भक्ती पालखीला जाऊन तुम्हाला काय आनंद आहे असा, तुम्ही काय सांगू शकता इथं साई भक्तांना?
मी मी जास्त काही सांगू नाही शकत, पण आपण मी एवढंच सांगतो, साईवारी का करावी तर रोजच्या दरवर्षीच्या किंवा प्रत्येक प्रत्येक दिवस एकाच प्रकारचा का जगावा. बाबांचा सहवास भेटतो, बाबांच्या भक्तीमध्ये भक्ती करण्याची संधी मिळते आणि हे सात दिवस आठ दिवस हे आपल्याला आयुष्यात अविस्मरणीय असतात. हे क्षण म्हणजे मी तर म्हणेन की प्रत्येकाच्या नशिबात येण्यासारखे हे क्षण आहे. लोकांनी आवर्जून साई पालखी करावी, कारण तुमच्या मनातल्या जेवढ्या जेवढे क्षणविकार असतात ते या पालखीत आल्याने माझ्या मते दूर होतात. कारण आपल्याही आठ वर्षा अगोदर आमच्याही मनामध्ये खूप सारे क्षणविकार होते. बाबांचे विचार ऐकल्याने, बाबांची पोथी वाचल्याने आपण ते बाबांचे जे विचार आहेत ते अंगीकृत करतो आणि खरोखरच बाबांचा एक आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि वर्षभर कुठलंही दुःख असू दे त्याला तोंड तोंड देण्याची एक ताकद आपल्याला बाबांमुळे मिळते.
तर हे होते साई भक्त श्री गोसावी, घोडबंदरहून शिर्डीला निघाले आहेत आणि मोठ्या उत्साहाने या ठिकाणावरून पालखी घोडबंदर ते शिर्डी अशी प्रस्थान झालेली आहे.